तुम्ही जर कमजोर दिलवाले असाल तर हा व्हिडिओ बघून नक्कीच तुमचा इगो हार्ट झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या मनालाच तुम्ही प्रश्न विचाराल. ही व्हिडिओमधील सच्चाई जर तुम्हाला कळाली तर तुमचा जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आजारांचे मूळ काय आहे. आज लोकसंख्या एवढी वाढली, हॉस्पिटल एवढे वाढले, तरी गर्दी काय हटेना. आणि गर्दी न हटण्याचं कारण काय? मग डॉक्टर आपल्याला ट्रीटमेंट देतात, आजार बरा झाला पाहिजे ना. पण प्रत्येक वेळेस आपण खेटी घालतो, दवाखान्यात जातो, मग वेगळी गोळी 500 mg दिली, 1000ची होती, 1000ची झाली तर 2 चालू होत्या, ही कंपनी नाही ती कंपनी. आज एवढी गर्दी हॉस्पिटलमध्ये असते, कुठलंही नवीन हॉस्पिटल होऊ द्या, नंबर आहेच, गर्दी आहेच. पण मुळातच आपण आजारीच का पडतोय याचं कारण कधी तुम्ही शोधलंय का? हे कारण ऐकून तुमच्या डोक्यात मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही. पण जर डोक्यातल्या मुंग्या उतरायच्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचं सोल्युशन पण मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आजारी पडल्यावर आपण सिंपल गोष्ट आहे, डॉक्टरकडे जातो, मग डॉक्टर रिपोर्ट घेतात किंवा नॉर्मल असेल गोळ्या, ॲलोपॅथिक इंजेक्शन वगैरे देतात. ही गोष्ट कॉमन आहे. पण आजकाल असं झालंय का तुम्हाला बीपी आहे, गोळ्या चालू, शुगर आहे, गोळ्या चालू, मग ॲनिमिया आहे, गोळ्या चालू, कॅन्सर आहे, ट्रीटमेंट चालू, गोळ्या चालू, बऱ्याचशा उपचार आपण करतो. पण ही गोळ्यांची आपली पडलेली गाठ ही काही सुटत नाही. आणि हीच गाठ कशी सोडवली पाहिजे किंवा ही गाठच पडली नाही पाहिजे, तुम्हाला विचारतोय, ही गाठच पडली नाही पाहिजे आपल्या ॲलोपॅथिक गोळ्यांची किंवा दवाखान्याची, यासाठी काय सोल्युशन आहे मित्रांनो? तर त्याचं सोल्युशन तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघावं लागेल. आणि अजून डीपमध्ये जाणार असाल तर या डिस्क्रिप्शनमध्ये बरेचसे व्हिडिओची लिंक दिलेली आहे, शेजारी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे, कॉल नंबर दिलेला आहे, तर नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता. पण आज जर विचार करायला लागलो मित्रांनो, तो घराघरापर्यंत शुगर पोहोचली आहे, बीपी पोहोचलाय, थायरॉइड असेल, पॅरालाइस असेल, मणक्यांचे गॅप असेल, नसांचे प्रॉब्लेम असेल, ॲनिमियाचे प्रॉब्लेम असेल, कॅन्सरचे प्रॉब्लेम असेल, थायरॉइड असेल, बरोबर आहे की नाही, चरबी अचानक वाढते, कोलेस्ट्रॉल वाढून जातो, नसांचे चॉकअप असेल, स्किनचे प्रॉब्लेम असेल, डोळ्यांचे प्रॉब्लेम असेल, तोंडांमध्ये म्हणजे तोंड येणे किंवा गाठी होणे, पुळ्या होणे, जखम होणे, पोटात ॲसिडिटी होणे, छातीत चमकणे, अंग दुखणे, हाडे दुखणे, असे असंख्य आजार मित्रांनो हे आपली पाठ सोडत नाही, बरोबर आहे की नाही? आणि ह्याच आजारांचं मूळ कारण काय आहे याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर आपण जे अन्न घेतो मित्रांनो, हे या आजाराचं मूळ आहे. हायब्रिड फास्ट फूड, ज्याच्यावरती केमिकल टाकलेलं, खते, पेस्टिसाइड, रासायनिक खतं, या सगळ्या गोष्टी वापरलेलं, आणि वरतून पुन्हा आपल्या या प्रदूषणाचा मारा, म्हणजे नैसर्गिक असं काहीच राहिलं नाही. 100चे आयुष्य 50 वरती आलंय, ते पण 30, 25, 30 पासून गोळ्या खाऊन जगायची कामं. त्या गोळ्या एक आजार वाचवण्यासाठी गोळ्या दुसरा आजार देतात. म्हणजेच आता शुगरचे अनेक पेशंट आम्हाला भेटतात, इन्क्वायरी करतात, सोल्युशन घेतात. मग शुगर कंट्रोल करता करता त्याला हातपायला मुंग्या चालू झाल्या, ऍसिडिटी चालू झाली, थकवा जाणवायला लागला, इम्युनिटी ड्रॉप झाली, सेक्सचे प्रॉब्लेम चालू झाले, रक्त कमी झालं, बीपीची गोळी चालू झाली, म्हणजे बीपीचा त्रास चालू झाला. अशा असंख्य व्याधी त्याला एक आजार कंट्रोल करता करता दुसरा आजार घेऊन आल्या. मग हे सगळं जर कंट्रोल ठेवायचं आहे तर याच्या कशासाठी काय पाहिजे मित्रांनो? तर याच्यासाठी पाहिजे आपल्याला पोषणांनी भरलेलं अन्न, म्हणजेच आपला आहार संतुलित पाहिजे, प्रोटीनयुक्त पाहिजे. प्रोटीनच नाही तर प्रोटीन सारखे असंख्य घटक आपल्या शरीराला लागतात. मग शरीराला तुम्ही जे देताय 24 घंट्यामध्ये याच्यामधून 5 ग्रॅम न्यूट्रिशन हे मिळाले पाहिजे. मग हे 5 ग्रॅम न्यूट्रिशन कसे मिळतील? तर आपण जे अन्न खातो यातून तर मिळत नाही, पण नको असलेल्या गोष्टी शरीरामध्ये जात आहे, केमिकल, पेस्टिसाइड, प्रदूषण, पाण्यातून, अन्नातून, याच्यातून जात आहे. हे डिटॉक्स पण झालं पाहिजे. हेच आपण पुढे याचं सोल्युशन बघणार आहोत. तर आपल्याला पाहिजे प्रोटीन पाहिजे, व्हिटॅमिन पाहिजे, मिनरल पाहिजे, अँटीऑक्सिडंट पाहिजे, व्हिटॅमिन बी पाहिजे, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स पाहिजे, B1 पाहिजे, B2, B3, B6, B12, iron, magnesium, beta carotene, calcium, vitamin A, zinc, phycocyanin, fibre. तर हे असे सगळे घटक म्हणजे कमीत कमी 46 घटक आपल्या शरीराला लागतात. तुम्हाला पण लागतात ना मित्रांनो? आणि जर तुम्हालाही लागले आणि जर हे नाही मिळालं तर तिथं आजाराची निर्मिती होते, इम्युनिटी डाऊन होते, सेल्स डाऊन होतात, एक वेगळाच आजार आपल्याला जडला जातो. बरोबर आहे की नाही मित्रांनो? मग हे सगळे घटक आपल्याला कशातून मिळतील? की ज्याने आपल्या शरीराची गरज भागवली जाईल, इम्युनिटी बूस्ट केली जाईल. तर हे मिळतं मित्रांनो एक नैसर्गिक फूड मधून, की ज्या फूडचं नाव आहे, म्हणजे ज्या फूडला म्हणतात स्पिरुलिना, की ज्याला युनो असेल, नासा असेल, FAO असेल, WHO असेल यांनी मान्यता दिलेली आहे. आणि नुसती मान्यताच नाही तर त्याला सुपर फूड म्हणून घोषित केलेलं आहे, ज्याचा वापर नासामध्ये केला जातो. स्पेस ऑस्ट्रोनॉट जे वर स्पेसमध्ये जातात ऑस्ट्रोनॉट, त्यांचं जीवनमान तिथं टिकवण्यासाठी 4 महिने, 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ फळे भाजीपाला तर तिथं मिळत नाही. मग हे सगळं टिकवायचं कसं, शरीर तंदुरुस्त ठेवून खाली यायचं कसं? तर याच्यासाठी ते स्पिरुलिनाच्या टॅबलेट वापरता. मग टॅबलेट काय, तुम्ही म्हणाल हे तर औषध आहे. नाही मित्रांनो, हे अन्न आहे, पण औषधापेक्षाही पॉवरफुल काम करतं. पण ते खाण्यासाठी पावडर जरा तुरट लागते, मग त्याच्यासाठी टॅबलेट घेणं हे सोपं पडतं. मग अनेक मशिनरी किंवा सोयी सुविधा मिळालेल्या आहे. मग याच्या टॅबलेट आपण सिंपल पद्धतीनं बनवतो. याचा व्हिडिओ आपण लास्टला बघू शकतो की टॅबलेट कशा बनतात. म्हणजे टॅबलेट बनवून आपण त्या सप्लाय देतोय लोकांना. असे असंख्य लोक आहे की ज्यांना आपण आजारमुक्त निरोगी केलेले आहे, की जे Allopathic गोळ्या खाऊन खाऊन वैतागले होते. याचे व्हिडिओ पण तुम्हाला आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या चॅनलवरती बघायला मिळतील. डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक आहे. मग हे सुपर फूड जर म्हणलं तर देतोय आपण जीवन संजीवनी स्पिरुलिना या नावाने, की ज्याच्यामध्ये वरती सांगितलेले 46 पेक्षा जास्त पोषण मूल्य एकाच सुपरफूडमध्ये मिळतात, ज्याचं नाव जीवन संजीवनी स्पिरुलीना. आणि हे जर तुमच्या आहारामध्ये जर आलं एक सप्लिमेंट म्हणून, अन्न म्हणून, की जी तुम्हाला 5 ग्रॅम पोषण मूल्यांची आवश्यकता आहे, न्यूट्रिशन तेवढे मिळाले पाहिजे. पण जर तुमच्या ह्या आहारामधून तुम्हाला 2.5-3 ग्रॅमच जर मिळत असेल तर ॲडिशनल 2 ग्रॅम जर ते घेतलं तर तुम्ही कुठल्याही आजारात असेल तरी तुम्हाला निरोगी करण्याची ताकद याच्यामध्ये आहे. मग शुगर, बीपी, थायरॉइड अनेक आजार जे जात पण नाही, त्याला कंट्रोल करून ठेवणं एवढंच तुमच्या आसात आहे. कॅन्सर सारखा आजार, ऑपरेशन केलं, ट्रीटमेंट घेतली, माणूस क्लिअर केला तरी पुनरुपी तो उद्भवला जातो. थायरॉइड असेल, बीपी असेल, बीपी तर बंदच होऊन जातं तुमचं, 1 महिन्यामध्ये बीपीची गोळी पण बंद होऊन जाते. असे असंख्य आजार आहे की ज्याच्यातून पण तुमची सुटका होते आणि निरोगी दीर्घायुष्य तुम्ही जगायला लागतात. पण असंख्य ग्राहक किंवा असंख्य लोक असे आहे की या सुपरफूडचा आहारामध्ये वापर करतात, डेली 2 ग्रॅम घेतात. मग जिमवाले असेल, ज्यांना पोलीस भरती किंवा तंदुरुस्त जगायचं आहे, निरोगी जगायचं आहे, असे असंख्य लोक जास्त प्रमाणात याचा वापर करतात. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. पाण्यात येणारे हे निळे हिरवे शेवाळ आहे की जे शेवाळ खाऊन कासव 300-400 वर्ष जगतो. मित्रांनो, याचा शोध घ्या. तर पाण्यात राहून सुद्धा आजारमुक्त ते जगतं. मग आपल्याला पृथ्वीवरती आजारमुक्त ठेवण्यासाठी का आपण वापरू नये, हा प्रश्न तुम्हाला विचारतो मित्रांनो. नक्कीच तुमच्या काही शंका कुशंका असतील, व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता, कमेंट पण करू शकता. तर असं हे सुपरफूड अनेक पोषण मूल्यांनी भरलेलं असेल. असं हे सुपरफूड जर तुमच्या आहारात उतरलं मित्रांनो तर 100% तुम्हाला दीर्घायुष्य निरोगी जगण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मग ते बीपी असेल, शुगर असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. मग गुडघेदुखी असेल, नसांचे चॉकअप असेल, पायांचे प्रॉब्लेम असेल, वाट्यांचे प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, 100% गॅरंटी देऊन तुम्हाला सांगतो की तुमच्या आहारामध्ये आल्यानंतर अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणजे इथून ह्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत पूर्ण बॉडी ते रिकवर करतं, तुमची स्किन व्यवस्थित करतं, डोळ्यांचे प्रॉब्लेम जातात, नसांना रक्तपुरवठा, मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, ॲसिडिटी, पचन, हृदयाचे प्रॉब्लेम, गॅसेस वगैरे, मांड्यांचे, नसांचे प्रॉब्लेम, गुडघ्यांचे प्रॉब्लेम, तळपायाचे प्रॉब्लेम, म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम असो त्याला रिकवर करण्याची ताकद याच्यामध्ये आहे. महत्वाचं, आपल्या शरीराला लागणारे सर्वच्या सर्व पोषण तत्व यातून शरीरात गेल्यानंतर बॉडी ऑटोमॅटिक रिकव्हरी होत चालते. आणि अशी रिकव्हरी करण्याचं साधन आपण बघितलं काय, जीवन संजीवनी स्पिरुलीना.
तर हे मागवायचं असेल तर खूप स्वस्त आहे मित्रांनो. महिनाभराचा खर्च याचा 550 575 रुपये बसतो, म्हणजे 3 महिने कंपल्सरी आपण करतो ते आणि केलंच पाहिजे, 100 दिवस 90 दिवस. आणि याच्यासाठी मिनिमम आपल्याला अमाऊंट लागते आणि ते पण कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये, 1 रुपया जादा द्यायचं काम नाही. पोस्टाने कुरिअरने आपण घेऊ शकता. आणि असंख्य व्हिडिओ आपण बघू शकता. आपल्या प्रियजनांपर्यंत, मित्रांपर्यंत, ज्यांना आपल्याबद्दल स्नेह आहे, प्रेम आहे, अशा लोकांपर्यंत तुम्ही शेअर करू शकता. बऱ्याचशा गोष्टी आपण शेअर करतो, मग हा व्हिडिओ का शेअर करू नये, बरोबर आहे की नाही? केलाच पाहिजे. अनेक लोकांना जीवदान यातून मिळतंय. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला, आणि व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.